तुमच्या आयुष्यामध्ये अशी एखादी व्यक्ती की जिने तुमची साथ नाही सोडली बरं?
मग आता आयुष्यामध्ये साथ सोडली म्हणावं लागेल. माझी दोन हजार अकरालाच मंडळी वारली.
अच्छा. म्हणजे काकी एक्सपायर झाल्या दोन हजार अकराला. त्याच आयुष्याच्या साथीदारीण होत्या आणि त्यांनी साथ सोडली.
हा, ते
ते काय झालं होतं?
काय असे अटॅक काढला.
हार्ट अटॅक आला.
मस्त प्रयत्न केला भरपूर. रात्रीचे रातोरात बारामती दाखवली, प- परत जेजुरी आपलं लोणंद दाखवलं, पुन्हा दाखवलं, पण काही नाही फरक.
काही नाही झाला. अच्छा. तुम्हाला किती मुलं?
मला तीन मुली आणि एक मुलगा.
अच्छा. मग आता तुम्ही कुठे राहता?
मुलापाशी.
मुलापाशी.
मुलींची लग्न झाली तिन्हीची.
अरे वाह! वाह! छान.
तिन्ही अगदी चांगल्या मस्त घरी इथं आहेत भरपूर. त्यांचे सगळं आयुष्याचं भलं आहे त्यांच्या तिघीचं बी.
अरे वाह! खूप छान, खूप छान.
हम्म. आणि मुलाचं बी ठीक आहे.
हं. असेच तुमच्या आयुष्यात सुख यावं अजूनही, हीच देवाकडे प्रार्थना करेन काका.
हम्म.
खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
हम्म.
धन्यवाद.